जामखेड येथील स्वर्गवासी शोभा कांतीलाल कोठारी यांचा स्मृतिदिन विविध उपक्रमानं साजरा करण्यात आला. गोशाळेतील गायीस हिरवा चारा दान करून यावेळी उत्साहानं हा दिन साजरा करण्यात आला.
जामखेड येथील सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले कांतीलाल कोठारी यांच्या पत्नी आणि उद्योजक आनंद कोठारी यांच्या मातोश्री स्वर्गीय शोभा कोठारी यांचा स्मृती दिन विविध उपक्रमांनी तसेच गोशाळेतील गायीस हिरवा चारा भरून साजरा करण्यात आला. तसेच सालाबादप्रमाणे प्रत्येक स्मृती दिनानिमित्त अनेक समाज उपयोगी उपक्रम घेऊन त्यांच्या स्मृतीस उजाळा देऊन श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावर्षी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संचलित साकेश्वर गौशाळेतील गायींना हिरवा चारा देण्यात आला. तसेच बाजारातून कत्तलखान्यात जाणारी गाय विकत घेऊन तिला गोशाळेत सोडवून एक पुण्यकर्म करण्यात आले. तसेच त्यांच्या आठवणी पूर्ण जागृत राहण्यासाठी दरवर्षी असेच उपक्रम राबविणार असल्याचे यावेळी कोठारी परिवाराने स्पष्ट केले आहे. यावेळी जैन कॉन्फरन्स चतुर्थ झोन दिल्लीचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य संजय कोठारी, कांतीलाल कोठारी, उद्योगपती प्रवीण शेठ छाजेड, प्रमोद वैद्य, सुभाष भंडारी आदींची उपस्थिती होती.
आज स्वर्गवासी सौ शोभा कांतीलाल कोठारी यांना जाऊन 10 वर्ष झाले. आज त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कांतीलाल कोठारी आणि आनंद कोठारी यांनी गौशाळेतील गायांनाच हिरवा चारा दिलेला आहे. साकेश्वर गौशाळा जी आहे ती साकत फाट्यावर आहे. तिथे जरा खाण्याचे यांचे गायींचे हाल होत आहेत. महत्त्वाचे म्हणजे काल कांतीलाल कोठारी यांनी एक कसाबाला जाणारी गाय कत्तलखान्याला ती गाय सोडवून गौशाळेत पाठवलेली आहे. आणि असेच वरचेवर काम चालू असते. दर वर्षी त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ काही ना काही काम चालू असतं. कांतीलाल कोठारी हे नेहमी समाजसेवेत सगळ्यात अग्रेसर असतात. तसेच आनंद कोठारी पण हे वृद्धाश्रमात इकडे जेवण देत असतात. या स्मृतिदिनानिमित्त भावपूर्ण आदरांजली.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Jamkhed, Ahilyanagar.